नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा यानंतर युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांना मी मी मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करते छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणार शिवस्वराज्य दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या नंतर महाराष्ट्रात यावं या भावनेनं शिवजन्मभूमीतून या शिवस्वराज्य यात्रेला नऊ ऑगस्ट रोजी सुरुवात झाली या शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून घराघरात पोहोचवला असे आपल्या सर्वांचे लाडके खासदार रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब राजेश भैया टोपेसाहेब आपल्या सर्वांचे लाडके खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व्यासपीठावर उपस्थित जिल्हाध्यक्ष संदीप भैया शिरसागर विद्यार्थीचे अध्यक्ष सुनील गवाणे सामाजिक न्यायाचे अध्यक्ष पंडितराव कांबळे पूजाताई फाटेसाहेब आणि उपस्थित सर्वच गुट्टेताई फुलचंद भाऊ वाघमोरे साहेब ॲडव्होकेट माधव आप्पा जाधव आणि सर्वच उपस्थित खर तर मान्यवर मगाशी माधव आप्पा तुम्ही सांगितलं गुट्टेताईने सांगितलं की परळी कशा कशासाठी फेमस आहे अनेक चांगल्या गोष्टीचा तुम्ही दाखला दिला पण मागच्या पाच वर्षात ह्या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन परळी कशात फेमस झाली तर बायकांच्या गाडीत बंदुकी ठेवण्यात परळी फेमस झाली म्हणजे काय गोष्ट आणि जे बंदुकी ठेवतात अरे बेटांनो तुम्ही पण पुरुषासारखे पुरुष आहेत मर्देत साड्या घालून बायकांच्या गाडीत बंदुकी ठेवता काहीतरी वाटायला पाहिजे रे आणि प्रशासन देखील उघड्या डोळ्यांना बघतय बाप्पा एवढी गुन्हेगारी वाढली कोल्हे साहेब ह्या परळीमध्ये मला तुम्हाला दोघांना विनंती करायची आहे बजरंग बाप्पाला आणि कोल्हे साहेबाला मध्यंतरी एक खून या परळीमध्ये झाला आणि त्या खुनाच्या मध्ये बबन भाऊ गीतेंचं नाव गोवलं गेलं माझी विनंती आहे तुम्हाला दोघांना जर बबन भाऊ गीते दोषी असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण तुम्ही सीबीआय चौकशीची मागणी करा आणि त्यातला खरा आरोपी कोण आहे ते एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या जर एखादा माणूस जीवानिशी जात असेल तर त्याला मारणारा कुणीही असो तो माणूस आला पाहिजे आज काय चाललंय महादेव मुंडेचा खून होऊन सहा महिने झाले आरोपी कस काय सापडत नाही आज कितीतरी खून परळी तालुक्यात झाले अरे बिहार लावून लाजवी अशी लाज जर परिस्थिती या परळीची होत असेल अमोल दादा अनेक लोकांनी स्वतःची घरं या परळीतली विकून त्या ठिकाणी दुसरीकडे राहायला चालली इच्छा नसताना या परळीवर प्रेम असताना खरंय खरंय परळीवाल्यां काल पंधरा ऑगस्टला भारत देश स्वतंत्र झाला अमोल दादा पण तुम्हाला जर ही परळी स्वतंत्र करायची असली तर मध्ये विधानसभेच्या निवडणुकीची तुम्हाला संधी आहे आणि देश स्वतंत्र होताना अनेक लोकांचे बलिदान गेले तुम्ही अशी चिंता करू नका खोटे गुन्हे दाखल होतील त्रास होईल पण आपल्याला शेवटी एक लक्षात ठेवा जुल्म इतना बुरा नाही जुलम इतना बुरा नाही जितनी बुरी तुम्हारी खामोशी है जुल्म इतना बुरा नाही उतनी बुरी तुम्हारी खामोशी है बोलना शिखलो वरना पीडिया गूंगी हो जाएगी आता चालू असलेला अन्यायावर जर तुम्ही बोलला नाही आणि हा अन्याय असा चालू राहिला आज काय परिस्थिती आहे परईच्या व्यापारपेठाची चॉकलेटची एजन्सी तंबाखूची एजन्सी गुटक्याच्या एजन्सी एक तरी एजन्सी व्यापाऱ्याकडे राहिली राहिली आज काय चाललंय कुणीतरी मग मग अशी मला सांगितलं की कृषी विभागात कोल्हे साहेब तीनशे कोटीचा सा घोटाळा झाला अरे बाबांनो कृषी विभागातला तीनशे कोटीचा घोटाळा सोडा एकट्या परई नगरपालिकेत हा एक हजार कोटीचा घोटाळा आहे परत इथले जर तुम्ही पैसे काढले आणि सगळ्याचा हिशोब होईल शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा आती तिथं माती आहे जुने लोक सांगतात इथं केलं इथंच फेडावं लागणार आहे पण मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे शंभर दिवस शिळी बनून जगण्यापेक्षा दहा दिवस जगा पण वाघ म्हणून जगा वाघ म्हणून आणि तुमचं माझं सगळ्याचा आयुष्य हे ठरलेलं आहे भावांनो तुमचं आयुष्य माझं आयुष्य हे नरेंद्र मोदी बदलू शकत नाही त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका कुणाला घ्यायची गरज नाही आणि उद्याच्या निवडणुकीत तुमचं मत बोगस कसे होतात स्वतः ताई आपलं मत हे मन आहे मन आपलं मन आणि मत जर कुणी घेत असाल ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार जर आपल्याला बजावता येत नसल तर आपण कसली माणसं येतो आपण छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरच्या महाराष्ट्रातले माणसं म्हणून घ्यायचा आपल्याला नैतिक अधिकार नाही अरे आपलं मत आपल्याला करू देत नाही आज पोलिसांच्या मध्ये कोल्हे साहेब बजरंग बाप्पा आता पहिले कार्यकर्ते डीपीडीसीचे काम करायची पण एक बारा पोलिसाची गँग आहे बारा पोलिसाची ती गँग देखील आता झाली झालीये रोज रिपोर्टिंग करते कुणाचं काय चाललंय बाबांनो सत्ता बदलत असती पुण्याच्या फार आरी जाऊ नका सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जलबाला आला नाही उद्या जर ही सत्ता बदलली तर तुम्हाला देखील त्याचे फळ भोगावं लागतील शेवटी एक डीवाय ज्यानं बबन भाऊ त्यांच्या घरामध्ये रिवालवर सभापती पदाच्या वेळेला ठेवला त्या डीवाय एसबीची आज काय अवस्था आहे हे देखील अधिकाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे उद्या सत्ता बदलली तर तुमच्या मागे लागणारे भुंगे हे तुमच्या मागे लागतील तुमच्या लेकराबाळाच्या अन्नामध्ये त्या ठिकाणी माती कालवली जाईल त्यामुळे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन फार काही करू नका कारण आता ह्यांच्या सरकारचे दिवस भरलेले आहेत आज काय चाललंय दहशत दादागिरी हुकुमशाही अरे दादागिरी आणि दहशत हिटलरची चालली नाही तर इथल्या हिटलरची काय चालणार आहे प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून मित्रांनो आपल्याला या राज्यामध्ये साहेबाच्या विचाराचा आमदार आणायचा आहे या प्रवीस मतदारसंघात आणायचा आहे ज्याला पवार साहेबांनी सगळं दिलं खरं तर अमोल दादा बारामतीच्या बहिणीला फसवायची सुरुवात आणि त्रास द्यायची सुरुवात ही दोन हजार चोवीस मध्ये झाली जी लाडकी बहीण होती पण इथं बहिणीला फसवायची सुरुवात दोन हजार नऊ मध्ये झालेली आहे काकाला फसवायची सुरुवात तिकडे बारामतीला दोन हजार तेवीस ला झाली पण इथं काकाच्या पाठीत खंजीर हा दोन हजार अकरा मध्येच खूपसला गेला आहे त्यामुळं काकाला फसवणं बहिणीला त्रा देणं वाघमोडे साहेब याचा जर जन्मस्थान आणि उगमस्थान कुठं असेल तर ते परळीमध्ये आहे या परळीमधून सगळ्या फसवा फसूच्या गोष्टीची सुरुवात झालेली आहे म्हणून मला आपल्या सगळ्याला विनंती करायची आहे कोण सत्तेत त्रामुळे परत घेऊन आलेला नाही एक वर्षभर सत्ता नव्हती तर परळी शांत होती पण टोपे साहेब अमोल दादा आपण सगळे पक्ष म्हणून आपण सगळे दोषी आहेत ज्यावेळेला एखाद्या महिलेच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली जाते त्यावेळेला सरकारमध्ये आपण असताना त्याच्यावर कारवाई आपण केली नाही याला आपण सगळे दोषी आहात आपली देखील जबाबदारी होती त्यावेळेला आपण डोळे झाकून घेतले राजकारणासाठी आणि त्याच्यामुळे राक्षसा प्रवृत्ती वाढत चालल्या याच्यात आपली देखील नैतिक जबाबदारी होती आज काय चाललंय ओबीसी मराठा वाद हिंदू मुस्लिम वाद मध्ये एक विशाल गडावर हल्ला झाला आता ओबीसी मराठा वाद लावून लोकसभेमध्ये पराभव झाला म्हणून आता हिंदू मुस्लिम वाद लावायची सुरुवात झाली गजापूरच्या मस्जिदीवर हल्ला झाला मला अभिमान आहे शरद पवार साहेबाचा की ज्या गजापूरच्या मस्जिदीवर हल्ला झाला त्याचा सगळ्यात अगोदरचा निषेध जर कुणी नोंदवला असेल तर तो, तो आमचे नेते आदरणीय ने शरद पवार साहेबांनी नोंदवला कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की सगळ्या समाजाला सोबत घेऊन जायचं ज्या हिंदू मुस्लिम वाद लावू इच्छितात त्या लोकांना मला एवढंच आहे ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आदान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है आज करी मर है आत्महत्या करतोय सरकार जातीत वाद लावण्यात ला त्या ठिकाणी व्यस्त आहे सरकार हा सत्तेचा वापर करून पक्ष फोडण्यात आणि चोरण्यात व्यस्त आहे आज जे लोक स्वतःची लाडकी बहिणी योजना घेऊन मिरवायला लागलेत त्या लोकांना स्वतःची बहिणी लाडकी आहे हे लोकसभेच्या नंतर करायला लागलं ज्यांनी बहिणींना त्रास दिला ते आता बहीण लाडकी आहे म्हणायला लागलेत खर तर बाप्पा मी बजरंग बाप्पा मी पंकजाताईचा एक इंटरव्ह्यू बघितला वाघमोडे साहेब आणि त्याच्यामध्ये पंकजाताई म्हणाल्या की मी पक्षाला सांगितलं होतं की माझा राज्यात काम करायला जास्त इंटरेस्ट आहे याच्यावरून लक्षात येतं की पंकजाताईला लोकसभा लढायची नव्हती पण प्रीतम ताईला घरी बसवायचं कटकारस्थान देखील इथल्या भावानं केलं आणि पंकजाताईला राज्यसभेवर पाठवलं ह्यांना ह्या भावाला जर ह्या बहिणी लाडक्या असत्या तर ह्यांनी शेजारी गंगाखेड मतदारसंघ बघितला असता किंवा जिल्ह्यात दुसरा मतदारसंघ बघितला असता पण प्रीतम ताईच्या खासदारकीची उमेदवारी कट केली नसती पण मित्रांनो आता जे हल्ला राज्यात पंकजा राहू नये म्हणून पंकजा निवडून दिल्लीला पाठवायची घाई झाली होती पण बीड जिल्ह्यातल्या बहात्तर मतदारांनी त्याला थाळ न देता बजरंग बाप्पा सारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या पोराला खासदार करून इतिहास होतायचं काम त्या ठिकाणी आपण केलंय शेवटी परळीवाल्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा जो पाणी से सहता है लिबास बदलता है जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है। और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है आणि तुम्हाला इतिहास उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बदलायचा आहे आणि या परळीची जनता स्वाभिमानी आहे या परीची जनता कुणाच्याही दादागिरीला घाबरत नाही किती खोटे गुन्हे दाखल झाले काळजी करू नका इंग्रजाच्या विरोधात लढताना जर आपल्या भगतसिंग महात्मा गांधींनी हा विचार केला असता की आम्हाला जेलमध्ये जावं लागतंय आमच्यावर गुन्हे दाखल झाले होतील हा जर विचार त्यांनी केला असता आम्ही शहीद होऊ तर आपला देश कधी स्वतंत्र झाला नसता तुम्हाला एवढं सांगतो गांधी लढे ते गोरोसे हम सबको लढना आहे चोरोसे आणि त्यासाठी तुम्ही सगळे सज्ज व्हा उमेदवारी गुट्टेदाई फुलचंद भाऊ आप्पा वाघमोडे साहेब बबन भाऊ कुणालाही उमेदवारी भेटल पण तुम्ही सगळ्या ठरवा आमच्यापैकी पैकी कुणालाही जरी उमेदवारी भेटली तरी या मतदारसंघाचा आमदार हा शरद पवार साहेबांच्या विचाराचा दिल्याशिवाय राहणार नाही आज बजरंग बाप्पा खासदार झालेत बजरंग ती कामाचा एक स्पीड पकडलाय आपण सगळे बघतोय म्हणून मला जास्ती जबा या ठिकाणी बोलत नाही फक्त एवढंच आपल्या सगळ्याकडून दादांना आणि टोपे साहेबाला बजरंग बाप्पाला आपण शब्द द्या परईचा आमदार हा शरद पवार साहेबाच्या विचाराचा देणार का एवढा एवढा कमी आवाज मी नको आगे बढायचं तुमच्या तुम्हीच बढा आगे मी तुमच्या पायक परईचा आमदार पवार साहेबाला देणार का मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबर आहे काय चाललाय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की तुमचा आमचा नेता काय शरवराज पवार साहेब तू पडो अरे देश के नेता कैसा हो जन पडी साहेब तू मागे पडो अनोल तू मागे पडो बजरंग बाप्पा तू मागे पडो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी right now and press the bell icon never miss an update